चला सर्वांना नमस्कार, माता भगिनी सर्वांना नमस्कार, सर्वांना जय हिंद. ओके, चला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वाधिक फॉर्म कुठल्या जिल्ह्यातून आलेले आहेत आणि पात्र फॉर्म कुठं झालेले आहेत तर सविस्तर एकंदरीत मराठवाड्याचा जर आढावा घेतला प्रत्येक मराठवाड्यात एकूण आठ जिल्हे येतात. या आठ जिल्ह्यामध्ये एकूण चोवीस लाख एकोणचाळीस हजार फॉर्म आहेत, हे मंजूर झालेले आहेत, पात्र झालेले आहेत, अप्रूव्हल झालेले आहेत. बघ एकंदरीत मराठवाड्याचा जर विचार केला तर संपूर्ण मराठवाडा एकूण आठ जिल्हे येतात. त्या आठ जिल्ह्यांनी एकूण किती संख्या आहे, प्रत्येक जिल्ह्यात किती फॉर्म पात्र झाले आहेत, लाडकी बहीण योजनेत कोणत्या जिल्ह्यात तुमचे किती फॉर्म आले ते आपण सविस्तर पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. ज्या काही नवीन नोटिफिकेशन असतील, नवीन अपडेट असतील तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर असेल. ठीक आहे, तर मराठवाड्यातून एकूण सव्वीस लाख चोवीस हजार अर्ज दाखल झाले होते. तर या सव्वीस लाखपैकी चोवीस लाख एकोणचाळीस हजार अर्ज मंजूर झालेले आहेत या योजनेअंतर अंतर्गत. मंजूर याचा अर्थ अप्रूव्हल झाले. आता यांना सतरा तारखेला एक चोवीस लाख एकोणचाळीस हजार ज्या महिला आहेत यांना सतरा तारखेला त्यांच्या अकाउंटवर एक तीन हजार रुपये येणार आहेत. ठीक आहे, मग जे फॉर्म अपात्र झाले त्यांचं काय आहे, ज्यांचे फॉर्म भरायचे राहिले त्यांचं काय. आता जिल्ह्यावाईज आपण त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल पाहूया. प्रत्येक मराठवाड्यातला एक एक जिल्हा आणि मराठवाड्यामध्ये सर्वाधिक या योजनेला उत उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे, फायदा झालेला आहे. तर बघूया मराठवाड्यातला वन बाय वन जो जिल्हा आहे कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले. अजूनही तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर बघूया त्या ठिकाणी आपण लातूर जिल्हा जर पाहिला तर एकूण लाडकी बहीण योजनेत या लातूर जिल्ह्यामध्ये सर्व जर अर्ज विचार केला तर मंजूर टोटल तुमचे अर्ज झाले तीन लाख सोळा हजार पाचशे त्रेसष्ट एवढे मोठ्या प्रमाणामध्ये लातूरमध्ये तुमचे अर्ज मंजूर झालेले आहेत. आणि टक्केवारीचा जर विचार केला तर एकूण जेवढे अर्ज भरले होते लातूर जिल्ह्यामध्ये तर त्याच्यात त्र्याण्णव पॉईंट झिरो दोन टक्के एवढी ॲक्युरेसी आहे मंजूर फॉर्मची, म्हणजे सात टक्केच फॉर्म या लातूर जिल्ह्यामध्ये कसे केलेले आहेत यांनी अपात्र केलेले आहे. लातूर जिल्हा सात फक्त सात टक्के फॉर्म आहे जे अ अमंजूर म्हणजे त्या ठिकाणी अपात्र डिसअप्रूव्हल केले. आता हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला मराठवाड्यामध्ये हिंगोली हा जो जिल्हा आहे या हिंगोली जिल्ह्यामध्ये एक लाख त्र्याहत्तर हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी फॉर्म मंजूर झालेले तुमचे अप्रूव्हल झालेले आहे आणि याची टक्केवारी सत्त्याण्णव पॉईंट चौदा टक्के फॉर्म हिंगोली जिल्ह्यामध्ये काय केले अप्रूव्हल केलेत, म्हणजे साधारणतः एक अडीच टक्के किंवा दोन पॉईंट त्या ठिकाणी समथिंग काही टक्के फॉर्म तुमचे अप्रूव्हल केले, डिसअप्रूव्हल केले म्हणजे अपात्र केलेले आहे. कुठला जिल्हा रे? हिंगोली जिल्हा. त्याच्यानंतर तुम्ही जर पुढचा पाहिला असेल जिल्हा तर नांदेड जिल्हा. नांदेड जिल्हा जर विचार केला आपण तर टोटल नांदेड जिल्ह्यामध्ये मंजूर झालेले फॉर्म आहेत चार लाख बावीस हजार नऊशे पंधरा आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक फॉर्म अपात्र झालेले आहेत.
मंजूर फॉर्मची संख्या आहे टक्केवारीमध्ये एकोणनव्वद पॉईंट अडतीस टक्के, म्हणजे साधारणतः एक अकरा समथिंग टक्क्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक फॉर्म तुमचे हे डिसअप्रूव्ह झालेले आहेत, अपात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण मंजूर जे फॉर्म झाले, जे अप्रुव्हल फॉर्म झालेले आहेत दोन लाख वीस हजार चारशे एक्क्याण्णव एवढे फॉर्म परभणी जिल्ह्यामध्ये मंजूर झालेले आहेत. आणि या परभणी जिल्ह्यात सुद्धा टक्केवारी खूप कमी आहे फॉर्म पात्र होण्याची, एक पंच्याऐंशी पॉईंट बहात्तर टक्के परभणी जिल्ह्यात सुद्धा फॉर्म पात्र झालेत आणि अपात्राची संख्या जास्त आहे, पंधरा टक्क्यापर्यंत फॉर्म या परभणी जिल्ह्यामध्ये काय झाले आहेत, अपात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर महा मराठवाड्याचा बीड जिल्हा जर विचार केला तर या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा तीन लाख सदोतीस हजार एकशे शहाण्णव फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत, पात्र झाले. यांना सतरा तारखेला सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटवर पैसे येणार आहेत. तर पंच्याण्णव पॉईंट एकसष्ट टक्के एवढे फॉर्म इथं काय झाले आहेत, पात्र झालेत. म्हणजे पाच टक्के साडेचार टक्क्यापर्यंत चार टक्के एकोणचाळीस पॉईंट एवढे फॉर्म तुमचे कमी, बीडमध्ये खूप कमी त्या ठिकाणी काय झाले, फॉर्म अपात्र झाले. म्हणजे बीडची संख्या फॉर्म पात्र होण्याची जास्त आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर या जालना जिल्ह्यामध्ये एकूण मंजूर जर फॉर्म म्हटलं तुमचं तर दोन लाख सत्तर हजार चारशे एकोणचाळीस फॉर्म हे मंजूर झालेले आहेत आणि जालना सर्वाधिक फॉर्म मंजूर होण्यामध्ये जालना जिल्ह्याने आघाडी घेतलेली आहे. नव्या ॲक्युरेसीमध्ये नव्याण्णव टक्के फॉर्म या जालना जिल्ह्यातले काय झालेले आहे, पात्र झाले आहेत, अप्रूव्ह झाले. फक्त एक टक्काच फॉर्म जालना जिल्ह्यातला काय केलं त्यांनी, अपात्र म्हणून केलेला आहे. त्याच्यानंतर शेवटचा जो जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण मंजूर जे फॉर्म आहेत तर पाच लाख सव्वीस हजार पाचशे बारा एवढे फॉर्म त्या ठिकाणी काय मंजूर झालेले आहेत आणि टक्केवारीचा विचार केला तर सत्त्याण्णव पॉईंट बावीस टक्के एवढे फॉर्म इथं मंजूर झालेले आहे. कुठं, संभाजीनगरमध्ये तीन साधारणतः एक अडीच टक्के जे फॉर्म आहेत ते अपात्र झालेले आहेत, डिसअप्रूव्ह झालेले आहेत, ते सुद्धा पात्र होतील. मराठवाड्याचा जर विचार केला एकूण जिल्ह्याने संख्येचा तर टोटल त्या ठिकाणी सव्वीस लाख चोवीस हजार अर्ज दाखल केले होते मराठवाड्यामध्ये आत्तापर्यंतचे अर्ज झाले दाखल केलेले अर्ज. आणि मराठवाड्यात या योजनेसाठी या सव्वीस लाख चोवीस हजारातून चोवीस लाख एकोणचाळीस हजार अर्ज पात्र झाले आहेत, अप्रूव्हल झालेले आहेत. तर सविस्तर संपूर्ण ही जी माहिती आहे नक्की या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता मराठवाडा विभाग दिलाय, मग बाकीचे सर्व विभाग त्यांचे सुद्धा तुम्हाला सर्वांचे काय अर्ज किती अप्रूव्ह झाले कुठल्या जिल्ह्यात ते कळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओला सर्वाधिक शेअर करा. ओके, तो सुद्धा व्हिडिओ लगेच आपण घेऊया.